Hello, welcome back to my YouTube channel. Friends, आत्ता आम्ही चाललो आहे कोकणात आणि माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण रुपाली शेट्टी. ॲक्च्युली मी दादरला पकडणार होते ट्रेन, पण मी आत्ता आले आहे पनवेलला, कारण माझी फ्रेंड मला भेटणार होती पनवेलला, म्हणून मी आले. तर अम, रुपाली, काय मग कोकणात जाण्याबद्दल काय प्लॅन काय तुझं सांग तर.
प्लॅनिंग तर खूप खूप आहे, पण आपण एक एक ओपन करायचे, सगळे एकत्र नाही करायचे.
हम्म.
आता आम्ही कशी धम्माल करतोय ना जाताना आणि तिथे पोहोचल्यानंतर, ते तुम्ही प्रत्यक्षातच पहा.
कारण कोकणात पोचल्यावर तर धम्माल येणारच आहे तिथलं ते वातावरण पाहून, पण त्याही पेक्षा कोकणात जाताना खूप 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 सारी धम्माल येते. तर आता तुम्हाला ते दिसेलच.
अनाउन्समेंट ऐकू येते का?
ओके,
हा, आपली ट्रेन नाही आहे, आपली ट्रेन यायला अजून थोडासा वेळ आहे.
नाही, थोडासा आवाज पण येतोय खूप ट्रेनच्या अनाउन्समेंटचा. तर आमची ट्रेन आहे, कुठली ट्रेन आहे का माहिती आहे ना तुला? कुठली ट्रेन आहे?
Mandovi Express.
Mandovi Express. So I think Mandovi Express will reach at eight thirty. Okay, so till then we'll wait for the train.
Yes. Okay.
Okay. Mandvi train ऐटीत दिमाखात एक वेगळाच आवाज काढत आमच्यासमोर येऊन ठेपली. गावी जायचं सीझन नसल्यामुळे लोकही प्लॅटफॉर्मवर तुरळकच होती. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि रुपालीला पण खूप भूक लागली आहे.
हो,
सो आता आम्ही खाऊन घेतो. तर काय घेतलंय का आपण?
झाली आहे. आता आम्ही घेतलेलं आहे इथे अ, मेदूवडा, सांबार, सॉरी चटणी आहे.
बघायला छान वाटतं चटणी. हम्म.
आणि इथे बघा, जस्ट टेस्ट करते, पण मला खूप खूप कारण मला खूप भूक लागली आहे. सो मस्त. चला.
आता रुपालीला भूक लागली तर साहजिक मला पण भूक लागणार ना ग.
Yes, definitely.
तू एकटीच का खाते? मला पण खाऊ दे. आम्ही खाऊन घेतो आता मस्त, तुम्ही पण या. हा, वेळ गेलेला आहे.
हा.
चटका बसला पण एवढी भूक लागली आहे. पण छान आहे.
कटलेट. मी कटलेट खाते आहे, पण बाहेर पण बघा ना किती छान वाटतंय. हम्म. अतिशय छान वाटतंय. हम्म.
Thank you.
Thank you. Rupali आराम करते. रुपाली बिझी आहे, फोनमध्ये बिझी आहे की काय ग, काय करते काय?
काय करत नाहीये आता, आराम, रिलॅक्स.
ओके ओके ओके, तू रिलॅक्स हो. हा हो. हम्म. जेवणाची वेळ झालेली आहे. अं, बघूया काय ऑर्डर द्यायची. रुपाली, अंताक्षरी वगैरे खेळू ना, बघ किती छान सुंदर वाजतंय. गाणं बोलू मी? गाणं
बोल.
बोलू? कुठलं गाणं बोलू सांग ना. माझ्या मनी प्रिय दहीवडे.
दहीवडे.
दही वडे.
माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मांडते.
खाना वेज नॉन वेज.
अरे बाबा, अभी तो नाश्ता किया हम लोग ने.
अरे नाश्ता किया तो दो बजे आएगा खाना. दो बजे आएगा ना.
अच्छा, दो बजे आएगा. ठीक है, क्या क्या है?
Veg non veg.
Non veg में क्या है?
Non veg chicken biryani, egg biryani, chicken fried rice, butter chicken, kadai chicken, chilli chicken, lollipop, noodles.
अच्छा, काय घ्यायचं ग? तुला काय हवंय?
फ्राईड राईस घेऊया.
अं, एक chicken fried rice.
Chicken fried rice.
हम chilli chicken dry, chicken chilli dry gravy.
हाँ, chicken chilli dry gravy देना और एक चिकन बिरयानी भी देना.
हां, chicken chilli dry gravy पण चालेल. हाँ, कितने टाइम में आएगा?
यस. दो बजे.
दो बजे. Okay
दो बजे तक आ जाएगा ना?
दो बजे.
thank you thank
जल्दी लाओ, भूख लगी है.
नहीं नहीं नहीं, भूख लगी नहीं है, अभी नाश्ता किया ना, दो बजे आएगा.
you thank you thank you thank
ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.
you. Geeta काय करते?
कोकणच सोलते, कोकणच.
वाव, पपनस.
हम्म.
थोडंसं साली सोलून सोलून आणल्या होत्या आणि आता त्यांनी असं मस्त असं पीसेस येण्यासाठी छानपैकी असं कटिंग करून दिलंय. आता करूया आपण.
गीताचं खाणं म्हणजे असं काहीतरी वेगळंच असतं ना गीता?
हम्म.
लोक छोटी छोटी संत्री आणतात, हिने पपनस घेऊन आली.
बघा केवढं मोठं आहे.
गीता, मला वाटलं संत्र मोसंबी आणलं असेल.
नो, पन्नास पन्नास
हा तर संत्र्याचा बाप आहे. पप्पा.
पप्पा.
झोपली गीता, झोपली गीता, झोपली.
ए, झोपली नाहीये मी.
जागी आहे.
हा, तुला काय वाटलं?
मला वाटलं झोपली तू.
जरा आराम करते ना गं, अशी काय करते? तू पण कर ना आराम.
हम्म.
या बाईसाहेब माझा फोटो काढतात, तिची स्टाईल बघा. डोक्याखाली उशी आणि पायाखाली दोन दोन उशा. हो रुपाली मॅडम, रुपाली झोपली काय ग?
तू माझा व्हिडिओ काढते परत.
हा मग कळायला नको काय तू काय करतेस ती.
ए, बंद कर, चल बंद कर.
थांब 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 थांब.
अरे बंद कर.
<laughs>
ओके, जेली चॉकलेट्स, बड़े सो.
अरे भैया रुको,
ओ भैया,
हाँ बोलो.
क्या है?
आओ.
चिक्की, जेली चॉकलेट्स, आंवला पेठा,
आंवला, आंवला सुपारी है क्या?
शुभ.
आंवला कैंडी है मैडम.
दिखाओ. आंवला कैंडी.
और क्या क्या है?
और चिक्की है फिर
कोल्ड ड्रिंक, जीरा सोडा, कोल्ड ड्रिंक.
चिकी पाहिजे तुला? नको ना चिकी? नाही
चिक्की, जेली चॉकलेट्स.
नहीं, आंवला कैंडी चाहिए.
नहीं नहीं, वो नहीं.
ओके, और बड़ी सोप, सोन पापड़ी, इमली.
हम्म, इमली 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 का क्या है?
इमली क्या है?
ये देखो, खट्टा मीठा इमली.
खट्टा मीठा नहीं, मुझे तो नहीं चाहिए.
मुझे भी नहीं चाहिए.
क्या लेते हैं? हे घेऊया.
ठीक है.
कैसा है?
फिफ्टी रुपीज़ का है.
आ
एम आर पी है उसमें.
हम्म हम्म अच्छा.
इतना लंबा पॅकेट दुसरा देना मला जरा. चिप चिपा है पूरा.
हम्म, गुलाबजामुन घेतेस काय?
गुलाब जामुन, गुलाब जामुन.
जीपे है ना भैया?
हाँ है.
गुलाब जामुन बोलिए मैडम जी, गुलाब जामुन चाहिए?
हम्म.
गुलाबजामुन बघ तू घाला.
गरम गरम.
गुलाबजामुन गरम गरम नहीं खाने को मुझे अवॉइड है.
<laughs>
तुला पाहिजे काय?
गरम है, ताजा फ्रेश, बहुत अच्छा चीज बना है मैडम जी. गाड़ी का नंबर वन आइटम है अच्छा लगा, कोई बात।
बाद में बाद में बाद में बाद में बाद में. <laughs>
Chicken lollipop.
Chicken lollipop
lollipop हाँ, गरम गरम है.
दिखाओ.
गरम गरम है, दिखाओ.
ये देखो, चार पीस लॉलीपॉप है, सॉस है, सब रहता है.
कैसा है प्लेट?
एक सौ बीस.
एक सौ बीस का लेते हैं?
हाँ, मेंदू वड़ा भी है.
चार प्लेट, चार.
<laughs> लेते हैं क्या? दे दो दे दो, लेकिन देखो नेटवर्क नहीं है, बाद में मिलेगा.
आराम से दे दे रहा.
हम्म
नेटवर्क आते रहता जाते रहता.
हम्म
Thank you. और एक दे दो.
हाँ, टिश्यू पेपर दे दो.
अच्छा, यूट्यूब चलो.
हाँ, यूट्यूब पे आएगा.
हम्म हम्म. अगं रुपाली, रुपाली काय काय खाशील ग?
केस बरोबर आहेत ना माझे?
तिथे आपण मगाशी ऑर्डर दिलेली आहे चिकन फ्राईड राईस, आणखीन काय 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 काय, आणि आता हे चिकन लॉलीपॉप.
आता खायचंय आपल्याला. थांब ना, बघू ना तरी. वाव.
हे गोड नाही ना? हम्म.
ट्रेन म्हटलं ना की असंच काहीतरी खाणं पिणं चालू असतो.
चटर पटर. अगं सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल. रुपाली जेवण आलं. हां आलं, इतक्या लवकर कुठे वाजले.
प्लेट और चम्मच.
दिया, दो प्लेट दिया. चलो,
क्या क्या ऑर्डर किया था?
हम्म.
बिरयानी, फ्राइड राइस, चिल्ली.
हम्म. बरं आहे का? टेस्ट आहे का? हां टेस्ट आहे.
हम्म,
हम्म.
छान आहे.
कुठलं?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी. चांदण्यात फिरताना, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, सखी अरे आवरही सावरही चांदरात, चांदरात, चांदरात.
चांदरात चांदण्यात फिरताना माझा धरलास हात. निजलेल्या गावातून आले मी एकटीच, निजलेल्या गावातून आले मी एकटीच, दूर दिवे कळलावे पडले मागे कधीच, पडले मागे कधीच. या इथल्या या इथल्या तरुछया पडसारे जाणकार जाणकार, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात. मराठी गाण्यांचा आनंद घेता घेता संगमेश्वर कधी आला आम्हाला कळलंच नाही. ॲक्च्युली आम्ही संगमेश्वरला कामानिमित्त आलो होतो, पण आजची ही आमची पिकनिकच ठरली. आजचा प्रवास इतका आनंददायी होता की आम्हाला थोडासा देखील थकवा जाणवला नाही.
बोल ना. पण आईला समीरकडेच राहू.